आटपाडी जिल्हा सांगली इथं मैदान होते आणि त्या मैदानात एक टॉपचे दहा पैरे निवडलेले आहेत. तिथं एक नंबरचं बक्षीस आहे पाच लाख. आपण बघूया बक्या आणि सर्जा ही जोडी पळणार आहे मैदानामध्ये. नक्कीच ही जोडी जर पळाली तर एक नंबर करेल का, कारण सगळ्यांनाच माहिती आहे या जोडीला किती स्पीड आहे आणि जिथं जिथं जाते तिथं तिथं ही जोडी एक नंबर ही करतेच. पण बघूया, कारण टॉपचे पैरे झालेले आहेत तिथं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळतीलच की टॉपचे पैरे कोण कोण आहेत आणि लढत ही चुरशीचीच होणार, कारण कधी कोण घाटाला जाईल सांगू शकत नाही. पण असो, आपल्याला बक्या आणि सर्जा ही जोडी आणि बबलू चाचा याच्यावरती दिसतील. तुम्हाला माहिती आहे बबलू चाचा कसं गाडी चालवतात किंवा छोटा ड्रायव्हर, कारण छोटा ड्रायव्हर पण गोलालाच गाडी ठेवतोय. पण बघूया, शेवटी खेळ आहे, खेळात हारजीत चालते. बकासुर आणि सर्जा पाच लाखाच्या मैदानात ही जोडी पाळणार आहे. शंभर टक्के पायरा फिक्स आहे हा. सगळ्यात टॉपचा दुसरा पायरा म्हणजे मथुर आणि घरणिकीकरांचा राजा, कारण तुम्हाला माहित आहे ही जोडी अगोदर पळालेली होती आणि घरणिकीचा राजा आणि मथुर गुलालामध्ये राहिलेले होते. नक्कीच पाच लाखाच्या मैदानात ही जोडी जर पळाली तर मला नाही वाटत की या गाडीला कोण हरवेल. पण बघूया, शेवटी खेळ आहे, खेळाच्या प्रकारात काही होऊ शकतं. बिंजोडचा बादशाह मथुर आणि घरणिकीकरांचा राजा हा एक अंदाजित पायरा आहे, पायरा चेंज पण होऊ शकतो. एक मी अंदाजात अंदाज काढून बांधतोय मी अंदाज, पण मथुर आणि घरणिकीचा राजा ही जोडी पळेल, कारण या जोडीला खूप स्पीड लागेल. दोन्ही खांदी पळतात आपला घरणिकीचा राजा आणि मथुर उजव्या खांदी चांगलाच पळतो. नक्कीच ही जोडी पळणार. नंबर तीनचा पायरा आहे शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन. हा पायरा मुंबईमध्येच फिक्स झालेला आहे, कारण बकासुरने यांचा पराभव केलेला. नक्कीच ही जोडी चांगली पळालेली, पब्लिकनं चांगलाच अर्जुन पळाला आणि डाव्या साईडनं चांगलाच पळाला पाखऱ्या. नक्कीच पाच लाखाच्या मैदानात ही जोडी नक्कीच पळेल. एक अंदाजित पैर आहेत, नक्कीच पळेल असं वाटतंय पाखऱ्या आणि अर्जुन. बघूया ही जोडी गट सेमी काढणार, आरामशीर काढणार. छत्रपती संभाजीनगरची जोडी आत्ता माग पाच लाख या जोडीने मिळवलेली आणि सुट्टा निकाल घेतलेला या, या जोडीनं. राजा आणि सम्राट दोन कोटीचा तो राजा याला मागणी आली होती. नक्कीच आता पाच लाखाच्या मैदानात आटपाडीत नक्कीच गट काढेल हो. सेमीला जर चुकून गावाला बकासूरच्या तावडीत तर मला नाही वाटत की बकासुर त्याला ठेवेल, कारण त्यानं बाकीची सगळीच चपावली पण बकासूरला नाही तो हरवू शकत. पण बघूया आटपाडीमध्ये बघू. अजून एक टॉपचा पायरा कॉकटेल आणि पिस्टन बावीस अकरा. बघूया पाच लाखाच्या मैदानात ही जोडी गट काढणार, सेमीला सांगू शकत नाही, कारण कॉकटेल आणि बावीस अकरा पिस्टन हे अंदाजित पायरा सांगितलेला आहे. जर ही जो हा जर पायरा जुळला तर गुलाल हा घेतोच. ही बैल चांगले पळतात, पण शेवटी मैदान हे मातीचं, काळ्या मातीचं असणार आहे किंवा लाल मातीचं असणार आहे, तसं सांगू शकत नाही. खेळ आहे, बघूया कॉकटेल आणि पिस्टन. सातारा एक्सप्रेस बलमा आणि वायकरांची रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ही जोडी एक अंदाजित सांगतोय पायरा. ही जर जोडी पळाली तर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ता ज्याला म्हणतात ना, तो रायफल आणि बलमा दाखवून देईल. फायनलला राहणार ही गाडी, गुलालामध्ये राहणार, शंभर टक्के राहणार, लिहून देतो मी. कारण दोन्ही खांदी पळतो आपला बलमा आणि उजव्या खांदी तर रायफल माहितीच आहे तुम्हाला कसं आहे. उगीच त्याला म्हणत नाही मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताच. बघूया आपण. रुस्तम हिंद केसरीचा मानकरी असलेला महिब्या आणि त्याच्यासोबत पळणार आहे दैवत गोवेकर यांचा आत्ता आदत किंग बैजा. आता तुम्हाला माहिती आहे गाडीने सुट्टा फायनल घेतलाय आत्ताच एक काही दिवसापूर्वी, एक चार पाच दिवस झाले. पण ही जोडी पाळणार, शंभर टक्के पाळणार, कारण जोडी नरमादी पळते आणि ही जोडी चांगलीच निकाल घेते. तोंडावरती निकाल हा माहिबे घेतोयच, पण ही जोडी माहिबे आणि बायजा शंभर टक्के पळेल असं मला असं वाटतंय. बघूया. छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि बावीस अकरा पिस्टनच्या दावणीतला सोन्या आदत किंग ही जोडी पळणार आहे. एक अंदाजित पायरा आहे. कोरेगावमध्ये या जोडीनं सुट्टा निकाल गेलेला घेतलेला होता आणि मला असं वाटतंय, कारण बरेच पैरे झालेले आहेत आणि या जोडीचा पायरा नक्कीच होईल, कारण टॉपला बोलतोय तो बावीस अकरा सोन्या पण आणि चांगली साथ देतोय लखन पण त्याला. नक्कीच लखन हा तुम्हाला माहितीच आहे कसा बैल पळतो. बघूया आपण त्या मैदानात. सगळ्यात टॉपचा पायरा आणि गाडी ही फायनलमध्ये राहणारच. घोटचा सर्जा माहित आहे कसा पळतो, त्याला आत्ता एक बैल नाही त्याला त्याच्या पळण्याइतपत, कारण एवढं स्पीड आहे त्याला, कारण तो <clears throat> त्याला बैलच पूर्ण झालाय. आणि तो भुंगा तर तुम्हाला माहितीच आहे, पब्लिकचं विताड म्हटलं तरी चालेल मुंबईमध्ये. बघूया ही ही जोडी पळेल पाच लाखाच्या मैदानात. एक अंदाजित पायरा आहे. बघूया घोटकरांचा सर्जा आणि भुंगा ही जोडी, या जोडीवरती आपले विठ्ठल ड्रायव्हरच बसणार. तुम्हाला माहिती आहे जोडी कशी पळेल आणि कशी नाही. बघू. विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा नाग्या आणि नांदेड सिटीकरांचा भारत, जो माहिती आहे तुम्हाला भारत कसा पळतोय. औंधमध्ये ही जोडी पळालेली नाग्या आणि भारत तीन नंबरचा मानकर झालेले या मैदानात. आणि नक्कीच नाग्या विठ्ठल नानांचा नाग्या नाव करेल नानांचं, कारण तुम्हाला माहिती आहे विठ्ठल नानांच्याकडे आता बैल नाहीये आणि नाग्याच हा एकमेव बैल असा आहे तो विठ्ठल नानांचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात करेल, कारण त्या पद्धतीचंच त्याला ट्रेनिंग दिलेलं जात आहे. नाग्याला आपल्या खूप चांगलं ट्रेनिंग देत आहेत ना नाना आणि त्याचे मुश्रीफ ड्रायव्हर आहेत त्यांचे. नक्कीच नाग्या पाच लाखाच्या ज्या मैदानात भारत आणि नाग्या ही जोडी चांगलीच पळेल आणि नाग्या गुलालात राहावा हीच अपेक्षा आहे नानांची, बाकी काय नाही. आणि नाना स्वतः गाडी चालवणार, कारण मोठं मैदान आहे. त्या मोठ्या मैदानात त्यांना सप्तहिंद केसरीचा भाव बहुमान हा त्यांच्या नावावरती आहे. तसेच ती जाड गाडी चालवतील, बघूया त्या मैदानात.